विठ्ठल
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 काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा. सहज बोलणे हित उपदेश, सहज बोलणे हित उपदेश, करोनी सायास शिकविती, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा. तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तुका म्हणे वत्स धेनुवेचे चित्ती, तैसे मज येती सांभाळीत, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता पायी जीव थोडा. विठ्ठला
विठ्ठल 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 Vitthal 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 Vitthal.
काय सांगू आता संतांचे उपकार, काय सांगू आता संतांचे उपकार, मज निरंतर जागविती, काय द्यावे त्यासी भावे उतराये, ठेविता पायी जीव थोडा. जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचा अत्यंत प्रसिद्ध, अत्यंत महत्त्वाचा असा अभंग आहे, सर्वांच्या परिचयाचा आहे. या अभंगामधून तुकाराम महाराजांनी या अभंगामधून तुकाराम महाराजांनी संतांच्या संबंधानं आपल्या अंतःकरणातली काही भावना व्यक्त केलेली आपल्याला दिसून येते. काय सांगू आता संतांचे उपकार. संत महापुरुषांनी आपल्या जीवनावर जे उपकार केले त्या उपकाराच्या संबंधातली भाषा तुकाराम महाराजांनी या अभंगामध्ये बोलून दाखवलेली आहे. आप उपकाराची भाषा बोलून दाखवणं हे माणसाच्या जीवनाचं व्यावर्तकत्व सम समजलं जातं बरं का. उपकाराचं स्मरण असणं आणि उपकाराचं विस्मरण असणं या दोन गोष्टी आपल्याला स्वतंत्रतेनं विचारात घ्याव्या लागतात. उपकाराचं स्मरण असणं याला कृतज्ञता असं म्हणतात आणि केलेल्या उपकाराला विसरून जाणं याला कृतघ्नता असं म्हणतात. कृतज्ञ असणं वेगळं आणि कृतघ्न असणं वेगळं. कृतघ्न असणं हे माणसाचं लक्षण मानलं जात नाही, पण कृतज्ञ असणं हे मात्र सज्जनाचं लक्षण मानलं जातं. आपल्या जीवनावर ज्यांनी ज्यांनी काही उपकार केले त्या संबंधातली कृतज्ञतेची भाषा आपल्याला बोलता आली पाहिजे. आपल्याला थोडासा विस्तारानं विचार त्याच्याबद्दलचा सांगून जातो. माणसाने का कृतज्ञ असावं? कृतज्ञ असणं त्याला लौकिकामध्ये तो जिवंत असेपर्यंत जसं उपयुक्त ठरतं, त्याच्या संबंधानं जो आदरभाव, त्याच्या संबंधानं जो अंतःकरणातला श्रद्धाभाव आहे तो जसा या तो जिवंत असेपर्यंत वृद्धिंगत होत राहतो, तसं मरणोत्तरही कृतज्ञ माणसाला काही प्राप्त होत असतं. मरणोत्तर त्याचं जीवन संपल्यानंतर, तो गेल्यानंतरही त्याला काही चांगली जागा, चांगलं स्थान त्याला प्राप्त होत असतं. पण कृतज्ञ मनुष्य जो असतो तो कृतज्ञ मनुष्य मात्र केलेल्या उपकाराला विसरून जातो आणि विसरून जातो म्हणून त्याला लौकिकातही मान मिळत नाही आणि त्याला मरणोत्तरही इतरत्र मान मिळत नाही. इतरत्र मिळत नाही याच्यामध्ये नवल वाटायचं कारण नाही, त्याला नरकामध्ये सुद्धा चांगला मान मिळत नाही. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. महाभारतामध्ये एक वचन आलं, एक कथा आली त्या संबंधामध्ये, क्रव्यादापि राजेंद्र कृतघ्नो नोपभुंजते. बरं का, या यमदूतांच्या आणि धर्मराज युधिष्ठिराच्या संवादामध्ये महाभारतामध्ये एक कथा आली या संबंधामध्ये. महाभारतामध्ये काय झालं, हे सगळे पांडव जेव्हा स्वर्गारोहणाला निघाले तेव्हा स्वर्गारोहणाला जाता जाता प्रत्येकाचं काही ना काहीतरी होत गेलं. कोणी आधी गेलं, कोणी नंतर गेलं. त्याच्यामध्ये नकुल सहदेव, आधी सहदेव गेला, मग नकुल गेला, मग अर्जुन गेला, मग भीम, आणि मग शेवटी त्या स्वर्गाच्या दारापर्यंत धर्मराज युधिष्ठिर आणि त्यांच्याबरोबर त्यांचं एक कुत्रं, हे दोघे जण तिथपर्यंत पोचले. आता धर्मराज तिथपर्यंत का पोचले, तर त्याचं सरळ कारण आहे, त्यांनी सत्याची कास धरली म्हणून, त्यांनी सत्याचं आचरण केलं म्हणून ते धर्मराज युधिष्ठिर तिथपर्यंत पोचले. आणि कुत्रं बाकी कोणी, अरे अर्जुन तिथपर्यंत पोचला नाही, भीम तिथपर्यंत पोचला नाही, नकुल सहदेव पोचले नाही, त्यांनी एखादं कुत्रं तिथपर्यंत पोचावं, काय कारण आहे याला? कुत्रं सुद्धा तिथपर्यंत गेलं. या बाकीच्या उरलेल्या चार पांडवांपैकी कुत्रं काय फार मोठं होतं काय? मोठं नव्हतं. कुत्र्याला मान फार नव्हता, पण बाकीच्या पांडवांपेक्षा धर्मराज युधिष्ठिराबरोबर फक्त कुत्रं तिथपर्यंत पोचलं. याचं खरं कारण जर आपल्याला बारकाईनं बघायचं झालं तर सत्यवचनी जसा स्वर्गाच्या दारापर्यंत पोचू शकतो तसे बाकीचे पांडव पोचले नाहीत, कुत्रं पोचलं, कारण त्या कुत्र्यानी सत्य बोलणाऱ्याची साथ सोडली नाही म्हणून. बरं का, सत्य बोलणाऱ्याची साथ कुत्र्याने सोडली नाही म्हणून सत्य बोलणारा जसा तिथपर्यंत पोचतो तसं सत्य बोलणाऱ्याचा संग करणाराही तिथपर्यंत पोचत असतो. याच्याकरता म्हणून ते कुत्रं तिथपर्यंत गेलं. तिथे गेल्यानंतर तिथं जाईपर्यंत त्या धर्मराजाचा एक अंगठा गळून पडला वगैरे, आपल्याला इतिहास माहिती आहे. <clears throat> कारण का, तर धर्मराज युधिष्ठिर एकदा अर्धसत्य बोलले होते. नरोवा कुंजरोवा, अर्धसत्य, माणूस का हत्ती माहिती नाही, पण अश्वत्थामा हतः, पण अश्वत्थामा मेला, माणूस मेला का हत्ती मेला माहित नाही, एवढं अर्धसत्य बोलले. आणि अर्धसत्य बोलले म्हणून धर्मराज युधिष्ठिराचा एक अंगठा त्या स्वर्गारोहणाच्या मार्गामध्ये गळून पडला.
कायमच खरं बोलत आले, पण एकदा अर्ध सत्य बोलले म्हणून अंगठा गळून पडला. मला कधी कधी आश्चर्य वाटतं महाराज, आयुष्यभर खरं बोलणाऱ्या धर्मराजाचा एकदा अर्धसत्य बोलले म्हणून जर अंगठा गळून पडला असेल तर आपण तिथं जाईपर्यंत काय काय गळून पडलो, आपलं काय काय गळून पडेल एकदा विचार तरी करा बरं. काय काय गळू, आपण शिल्लक तरी राहू का नाही देव जाणे तिथपर्यंत पोचेपर्यंत. इतके असत्य आपण बोलत आलो. धर्मराज तिथपर्यंत पोचले. तिथपर्यंत पोचल्यानंतर तिथल्या <clears throat> स्वर्गातल्या दारावरच्या द्वारपालाने धर्मराजाचं स्वागत केलं. मग ते कुत्र्याला येऊ द्यायचं का न द्यायचं, स्वर्गामध्ये कुत्र्याला प्रवेश आहे का नाही, या संबंधामध्ये काही चर्चा झाली. तो विषय माझ्या दृष्टीने आत्ता महत्त्वाचा नाही. धर्मराजाला आत घेतलं. आत घेतल्यानंतर त्या विष्णुदूताने, तिथल्या सेवकांनी धर्मराजाला असं विचारलं की तुम्ही आयुष्यभर सत्य बोलत आला, आयुष्यभर सत्य बोलत आला आणि